जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत मुंबई A P M C Mumbai Vashi Navi Mumbai येथील कांदा बाजारभाव सोमवार दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे. मुंबई वाशी मार्केटला एकशे अठरा गाड्यांची म्हणजे सत्तावीस हजार सहाशे सहा पिशवी कांद्याची आवक झाली होती. बाजारभाव पुन्हा ओतूर एरियातले कांदे तीनशे पन्नास ते तीनशे सत्तर रुपये या भावाने मोठे सुपर कांदे, गोळे कांदे विकले गेले. तर मोठा सुपर तीनशे चाळीस तीनशे पन्नास, मीडियम तीनशे वीस ते तीनशे तीस रुपये, जनरल कांदे तीनशे वीस ते तीनशे पन्नास रुपये, गोल्टा दोनशे ऐंशी ते तीनशे रुपये, गोल्टी दोनशे तीस ते दोनशे साठ रुपये, चिंगळी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये, सिंगल पत्ती दोनशे सत्तर ते तीनशे रुपये, डागी सुपर दोनशे तीस ते दोनशे पन्नास रुपये असा बाजारभाव पुणे एरियातली मालाला भेटला. नाशिकमधले कांदे, गोळे कांदे तीनशे पन्नास तीनशे सत्तर, त्या खालोखाल तीनशे चाळीस तीनशे पन्नास, मीडियम सुपर तीनशे वीस तीनशे तीस, गोल्टा दोनशे सत्तर तीनशे, गोल्टी दोनशे तीनशे पन्नास, जनरल तीनशे वीस तीनशे पन्नास असा बाजारभाव आज मुंबई A P M C येथे आपणास पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा.